हा आहे आमच्या कंपनीचा प्रसिद्धी कांदा. कॅपॅसिटी आहे जवळपास आठ ते नऊ महिने आणि डबल पत्ती. हे भरतासाठी स्पेशल चालतात सुमा वांगा. बरोबर बरोबर. शकता सध्या इथं हा जवळपास सात दिवसाचा प्लॉट आहे. याची हार्वेस्टिंग सुद्धा झाली. गावरान सेगमेंटमध्ये येतं हा देसी टमाटा. तर कमी डिस्टन्समध्ये जास्त भेंडी लागलेला आहे. जो आहे आपण तलवार मिरची जिचे
शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी एक शेतकरी तुम्हा सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो Hajari farm या आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत सर्व भाजीपाला पिके, जसं की कांदा, भेंडी, त्यानंतर मिरची, शिमला मिरची, झेंडू, वांगी, टमाटर ह्या सर्व जातींची व त्या पिकांची प्रत्यक्ष प्लॉटवर जाऊन माहिती, म्हणजेच कळस सीड्स या कंपनीच्या सर्व व्हेरायटीज आणि त्यांच्याविषयी माहिती देतील त्यांचे प्रतिनिधी श्री प्रवीण कापरे यांच्याकडून आपण त्यांची त्याच्या सर्व पिकांची माहिती घेऊ. कारण आपण डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ यांनी आयोजित केलेल्या शिवार फेरीत गेलो होतो, तर हा व्हिडिओ टाकण्यासाठी थोडा लेट झाला, परंतु आता कांदा वगैरे भाजीपाला लावण्याची योग्य वेळ आहे. तर मी तुमच्यासाठी काही वेगवेगळ्या कंपन्यांचे वेगवेगळे व्हिडिओसुद्धा बनवले आहेत. त्यातलाच हा एक व्हिडिओ कलश कंपनीचा आहे. याच्यामागे आपला उद्देश फक्त हाच आहे की शेतकऱ्यांपर्यंत चांगली माहिती पोहोचावी, वेगवेगळ्या व्हेरायटीज पोहोचाव्या. यामागे आपला कोणताही म्हणजे ॲड करण्याचा किंवा असा काहीच हे नाही आहे, यातला कोणताच असा उद्देश नाही आहे. फक्त शेतकऱ्यांपर्यंत चांगली माहिती पोहोचावी व वेगवेगळ्या जातींची शेतकऱ्यांना माहिती व्हावी, त्याचं ड्युरेशन किती, त्याचे फळांची साईज कशी, हे प्रत्यक्ष आपण तिथं प्लॉट असल्यामुळे प्रत्यक्ष व्हेरायटीची माहिती घेतलीच, पण प्रत्यक्ष प्लॉटसुद्धा दाखवलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची होणार आहे. कारण यामध्ये कांदा, भेंडी अशा वेगवेगळ्या सर्व भाजीपाला पिकांची माहिती आपण घेणार आहोत. तर चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल नवीन शेतकऱ्यांनी, जे आपल्या व्हिडिओवर पहिल्यांदा आलेले आहेत, त्यांनी बाकीचेही व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की एका हे एका शेतकऱ्याचं चॅनल आहे. यामध्ये आपण कुठलाही कोणत्याही कंपनीची ॲड वगैरे करत नाही. तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, म्हणजे जेणेकरून तुमच्या ज्ञानात उत्तम प्रकारे वाढ होईल. तर चला आता आपण पुढील माहिती घेऊ कलश कंपनीचे प्रतिनिधी श्री प्रवीण कापरे सरांकडून.
मी कलश सीड प्रायव्हेट लिमिटेडकडून प्रवीण भिकाजी कापरे. आपण अकोला येथे आज पी के व्हीच्या इथं आपली जी शिवार फेरी आहे त्यामध्ये आलेलो आहोत आणि इथं आमचा स्टॉल आहे आणि इथं प- प्रत्यक्ष पिकाचे सुद्धा आमचे इथं प्लॉट आलेले आहेत, बरोबर. त्याचप्रमाणे इथं थोडक्यात आपण माहिती पाहू आणि त्यानंतर आपण प्रत्यक्ष प्लॉटवर जाऊन त्याची पूर्णपणे विस्तार स्वरूपात प्लॉट बघू. तर आपलं जे सर्वात पहिलं आहे हे सुमो वांग येतं, त्यानंतर सुपरज्वाला तलवार आहे, कारले पूनम आहे आणि बेश सहाशे ब्याण्णव हिरवं कारलं येते, प्रोफेसर मिरची आहे, कांदा प्रसिद्धी आहे. त्यानंतर के एस पी तीस हा एक कांदा आहे आमचा, स्पीड नावाचा टोमॅटो आहे आणि त्यानंतर येलो सुनील हे सुद्धा आमची एक झेंडूची व्हेरायटी चांगली आहे आणि त्यानंतर के एस पी सतरा एकोणऐंशी हे सुद्धा एक फुलाची व्हेरायटी आहे. त्यानंतर करिश्मा भेंडी आणि शक्तिमान म्हणून आपलं शुगरमॅन म्हणून ज्यांना कणीस. ठीक, आता याची विस्तृत स्वरूपात आपण माहिती प्रत्यक्ष प्लॉटवर जे लावलेले आहेत तिथं पाहू. आणि हा आहे आमच्या कंपनीचा प्रसिद्धी कांदा, कॅपॅसिटी आहे जवळपास आठ ते नऊ महिने आणि डबल पत्ती कांदा आहे आणि हा उन्हाळी कांदा येणार आहे आणि विशेष म्हणजे उत्पन्नाला चांगला आहे आणि रोगप्रतिकारशक्ती सुद्धा चांगली आहे. त्याचप्रमाणे दुसरा सुद्धा आमचा कांदा आहे के एस पी तीस नावाने, बघू शकता. हा सुद्धा कांदा डबल पत्ती आहे आणि रब्बी हंगामामध्ये येणार आहे, जवळपास शंभर ते पंच्याण्णव दिवसामध्ये येऊन जाते. त्यानंतर हा डबल पत्ती कांदा असून उत्पन्नाला सुद्धा चांगला आणि रोगप्रतिकार शक्ती सुद्धा चांगली आहे आणि साठवणूक क्षमता जवळपास आठ ते नऊ महिने आहे. तर आपण बघत आहात ज्या पद्धतीने आपण तिथं शॉर्टमध्ये आपण जे डिस्प्ले लावलेला होते त्यामध्ये इथं येलो सुनील नावाची आमची व्हेरायटी लावलेली आहे, जे पंचावन्न ते साठ दिवसानंतर चालू होते आणि तोडणीस येते. सात ते आठ सेंटीमीटर फुलाची लांबी आहे व रंग एकदम पिवळा आहे, बघू शकता. व्हेरायटी एकदम चांगली आहे, रोगप्रतिकारक क्षमता एकदम चांगली आहे, पद्धत उत्पादनाला सुद्धा चांगली आहे आणि मार्केटला सुद्धा मागणी चांगली आहे.
वगैरे किती ठेवायचं?
याचं अंतर चार बाय दोन ठेवलं चालते तुम्ही किंवा चार बाय दीड बी ठेवलं चालते.
तर किती दिवसात प्लॉट आहे हा?
हा प्लॉट जवळपास तुम्हाला साठ दिवसाच्या आसपास आले, म्हणजे चालू झाला आता. हा
याला मग मल्चिंग कंपल्सरी आहे का?
मल्चिंग तुम्ही कंपल्सरी टाकलं तरी चालते, काही अडचण येत नाही. रोगप्रतिकार शक्ती चांगली राहते आणि त्यानंतर आपल्याला वॉटर सोल्युबल वगैरे खतं जे आहेत द्यायचे ते आपण आतमधून देऊ शकतो, जेणेकरून आणि तणाचा सुद्धा आपल्याला भरपूर बचाव होतो. त्यासाठी मल्चिंगवर पेरलं तर फार उत्तम राहते. होतं जे सुमो नावाने येते त्याचं हे प्लांट आहे आणि या प्लांट रोगप्रतिकार शक्ती एकदम चांगली आहे आणि फळं सुद्धा एकदम रंगेबाज येतात, म्हणजे चांगले फळं येतात आणि मार्केटला मागणी सुद्धा चांगली आहे याची.
याचं पिकिंग म्हणजे तोडायला कधी येते?
साठ ते पासष्ट दिवसानंतर रोप लागवडीपासून.
रोप लागवड झाली.
हा
आणि सर याला मार्केटला दर काय?
मार्केटला दर जे मार्केटमध्ये असतात ना ते एकदम चांगले दर भेटतात त्याला, व्यापाऱ्याची मागणी सुद्धा चांगली आहे याला.
हे भरतासाठी आहे ना?
हे भरतासाठी स्पेशल चालते आपलं सुमो वांगा. बरोबर बरोबर. जी दुर्वा काकडी होती त्या दुर्वा काकडीचा सुद्धा इथं प्लॉट आपण लावलेला आहे. इथं सुद्धा पस्तीस ते चाळीस दिवसानंतर पहिल्या हार्वेस्टिंगला तोडी येते, तोडणी येते सॉरी, आणि प्रत्येक पानाला काकडी आहे. त्यानंतर हिचा एक वैशिष्ट्य म्हणजे हे कमी दिवसात चालू होऊन जास्त उत्पन्न देणारी काकडी आहे आणि कलरही एकदम पाहू शकता तुम्ही, जो मार्केटला चालते एकदम पांढरा कलर चालते, पोपटी म्हणला म्हटलं चालते, त्याला काही अडचण नाही. आणि लाख बघू शकता सध्या इथं हा जवळपास साठ दिवसाचा प्लॉट आहे. याची हार्वेस्टिंग सुद्धा झालेली आहे सात ते आठ वेळेस, तरी प्लॉट आपला चांगला आहे. आपण तिथं डिस्प्लेला लावलेला जो आपला टोमॅटो होता स्पीड नावाचा, बरोबर बघू शकता फळं आणि रंग एकदम चांगला आहे. आम्ही जवळपास साठ ते पासष्ट दिवसानंतर हा पहिला हार्वेस्टिंगला प्लॉट चालू होतो. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे याचा व्हायरस कमी येतो आणि मार्केटला दरसुद्धा चांगले मिळतात आणि मागणीसुद्धा आहे आणि उत्पादनामध्ये एकदम चांगला उतरतो.
त्याचं सेगमेंट मग गावरान आहे वाटतं.
गावरान सेगमेंटमध्ये येतं हा देशी टमाटा जर म्हटलं ना तर गा हा त्या टमाट्यामध्ये आपला गावरान सेगमेंटमध्ये येतो.
चार ताटी आवश्यक आहे.
हो, याचा डिस्प्लेला आपण लावलेली ती भेंडी अनोखी नावानं येते आपली ही. आणि अनोखी भेंडीचं वैशिष्ट्य असं आहे, चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर चालू होते पहिल्या तोडणीला येते आणि रंग आकार एकदम छान आहे, व्हायरसला कोणतेही बळी पडत नाही, उत्पादनाला चांगली आहे. तुम्ही बघू शकता जवळपास एकाच झाडाच्या ज्या मुख्य फांद्या आहेत, ही एक आहे, दोन आहे, तीन, चार, पाच आणि एकूण सहा, आणि प्रत्येकाला कमी डिस्टन्समध्ये जास्त भेंडी लागलेल्या आहेत. जवळपास या झाडाच्या जवळपास दहा ते बारा तोडण्या झालेल्या आहेत आता. आणि सुद्धा तुम्ही बघू शकता झाडाचं एकदम गुणवत्ता कशी आहे, ते एकदम चांगली गुणवत्ता आहे.
आणि पूर्ण तोळे किती होतील साहेब याचे?
जवळपास पूर्ण तोडे साठ ते सत्तर तोडे होतात त्याचे पूर्ण. हो,
रोग रोगा समजा पांढरी वगैरे?
रोगाला नाही नाही रोगाला कमी बळी पडते. हा, डिस्प्लेला पाहिली आहे आपण तलवार मिरची, जिचे तलवारीप्रमाणे टोकं आहेत त्यामुळे तलवार असं नाव दिलेलं आहे. आणि हिचं वैशिष्ट्य म्हणजे पंचावन्न ते साठ दिवसानंतर रोप लागवडीपासून पहिली तोडणीस येते. रंग आकार एकदम चांगला आहे, जे फोर सेगमेंट आहे आणि याचं उत्पन्नाला जर जर म्हणसाल तर एकदम चांगलं उत्पन्न येते. आणि दुसरा विषय असा की तुम्ही बघू शकता हा प्लॉट एकदम छान आहे आणि आतमध्ये भरपूर मिरच्या लागलेल्या आहेत. आणि देठापासून तुम्ही बघू शकता एका देठाला दोन दोन तीन तीन चार चार पूर्ण मिरच्या लागलेल्या आहेत. आणि या प्लॉटमध्ये याच्या जवळपास पाच ते सात तोडण्या झालेल्या आहेत. त्यानंतर हा हा प्लॉट आहे आपला.
हा मग लाल हिरवीसाठी दोन्ही याच्यासाठी
दोन्हीसाठी चालते. तुम्ही याचा हिरवी तोडल्यानंतर जे लाल उरते ते सुद्धा तुम्ही मार्केटला विकू शकता वाळून, म्हणजे इन प्रोसेसिंग तुम्हाला तो कामा येते.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओची माहिती जर आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून पुढील चांगले चांगले व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील आणि अशीच माहिती आम्ही आपल्याला देत राहू.
कारण सबस्क्राईबचं बटन दाबायला फक्त एक सेकंद लागतो, पण त्या एका सेकंदामध्ये आमचा उत्सव उत्साह जो आहे तो दुगुणित होतो आणि आम्हाला चांगले चांगले नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची एक प्रेरणा मिळते. म्हणून शेतकरी मित्रांनो, सबस्क्राईब जरूर करा. आता आपण पुढील कलश कंपनीचे अजून काही प्लॉट आपण व्हेरायट्यांविषयी माहिती घेऊ. तर चला व्हिडिओ आता कंटिन्यू करू श्री निलेश कापळे सर यांच्याकडून.
ज्याला नाव होती आपली व्हेरायटी आणि ती व्हेरायटी प्रत्यक्षामध्ये इथं आपण लावलेली आहे. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की पंचावन्न ते साठ दिवसानंतर हे सुद्धा चालू होते आणि चांगला सेगमेंट आहे, मार्केटला मागणी सुद्धा चांगली आहे आणि व्हायरसला कोणतेही बळी पडत नाही लवकर. त्यानंतर दुसरा विषय अजून असं उत्पादनाला एकदम चांगली आहे.
तोडणी किती दिवसांनी चालू होते?
पंचावन्न ते साठ दिवसानंतर तोडीला चालू होऊन जाते पहिला तोडा.
स्पेशल हिरवीसाठी
रो नाही, हे विक्रीसाठी येते, हिरवी नाही आहे आपली, पोपटी मिरची आहे.
हो ना, म्हणजे हिरवी विक्रीसाठीच आहे ना की लाल करून?
हो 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 नाही, विक्रीसाठीच आहे, विक्रीसाठी, काही अडचण नाही, काही अडचण नाही. इथं लावलेलं होतं कलश सीड्सची करिश्माई भेंडी, ही आता इथं प्रत्यक्ष प्लॉट आहे आपला, बघू शकता. हे सुद्धा चाळीस बेचाळीस दिवसानंतर चालू होते लागवडीपासून. आणि इथला फांद्याच्या बघाल ना तर मुख्य झाडापासून एक, दोन, तीन, चार आणि ही इकडे एक पाच, अशा पाच ते सहा फांद्या आहेत. आणि हे बघा, या शेंडाला बघू शकता तुम्ही, हे जर का खालचे फळं तोडले तर वरचे एकदम बिलकुल चालूच आहे, शेंडा चालू राहतो, व्हायरसला बळी पडत नाही आणि मार्केटला सुद्धा मागणी जी चांगली आहे.
तोळे किती निघतात साहेब?
हिचे जवळपास तोडे साठ ते सत्तर तोडे काढू शकतो आपण, जास्त सुद्धा निघतात, काही अडचण नाही. तुम्ही जर हिचं मेन्शन सोडलं होतं समजा,
आता किती बाय कितीवर लावायची?
हे चार बाय दोन वर किंवा चार बाय दीडवर सुद्धा लावलीच चालते, किंवा तुम्ही मग तीन बाय एक बी लावली तर काही अडचण येत नाही.
जर आपण विदाऊट मल्चिंग लावली समजा
विदाऊट मल्चिंग लावली तर बी काही अडचण येणार नाही, काही अडचण येणार नाही. डिस्प्लेला जर लावले होतं आपण बी एस एस सहाशे ब्याण्णव नावाचं आपलं कारला आहे ते कलर सीटचं व्हेरायटी बघू शकता, एकदम किती खास आहे. लाग सुद्धा चांगला लाग आपण मांडव लावलेला आहे त्याचा. जवळपास तोडणीला ही पंचेचाळीस ते पन्नास दिवसानंतर चालू होते. आणि इथं आतमध्ये आपण बघू शकता पूर्ण प्लॉट आपण इथं पीकेव्ही अकोला इथं लावलेला आहे, प्रत्यक्षित प्लॉट आहे आपला.
त्याच्यावर साहेब व्हायरस वगैरे काही
व्हायरस वगैरे खूप कमी येतो, सहनशील आहे व्हायरसला, काही अडचण नाही.
सहनशील आहे.
चांगली व्हेरायटी आहे, मागणी सुद्धा बाजारपेठेला चांगली आहे, उत्पादनाला सुद्धा चांगली आहे. बघू शकता तुम्ही इथं आपण पूर्ण प्लॉट केलेला आहे एकदम ओके.
हा पेंडॉल समजा केल्यावर आपल्याला जवळपास तोळे किती निघतात?
तोडे आता तुमच्यावरती आहे, समजा तुम्ही पंधरा वीस तोडे काढू शकता किंवा जास्तही तोडे देऊ शकता त्याच्यामध्ये.
आपल्या व्यवस्था
आपले व्यवस्था तुमच्या व्यवस्थेवर आहे ते, तुम्ही कोण्या पद्धतीने व्यवस्था करता आणि याचे तोडे जास्तीत जास्त निघतात. आणि पाहू बघू शकता तुम्ही प्रत्येकाला काटे आहेत, म्हणजे मागणीला जे काटेरी जे आहे ना एकदम पद्धतशीर आहे. आणि दुसरा विषय असा रंग सुद्धा हिरवा गार आहे एकदम, जे म्हणजे मार्केटला जो चालणारा सेगमेंट आहे तो आमचा कलर सीटचा बी एस एस सहाशे ब्याण्णव हा सेगमेंट आहे.
हा जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाचा प्लॉट आहे. भरपूर याच्या तोडण्या झालेल्या आहेत. अकोला येथे अनुदोडका लावलेला आहे. हा सुद्धा प्लॉट जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाचा आहे आणि हा शिरी दोडका आहे. मार्केटला मागणी भरपूर आहे आणि रंग आकार एकदम व्यवस्थित आहे. याच्यासुद्धा इथं जवळपास सात आठ ते आठ तोडण्या झालेल्या आहेत भरपूर.
दोन्ही किती दिवसांनी सुरू होते?
याची पंचेचाळीस ते पंच्याहत्तर पन्नास दिवसानंतर चालू होते तोडणी, पहिल्या तोडणीस येतो. या कलश सीडचे जे आपले प्लॉट लावले होते, ज्याचे इथं आपण डेमो इथं ठेवलेले आहेत आणि आपण पूर्ण प्लॉटमध्ये सुद्धा हिंडून आलेलो आहे. पीकेव्ही अकोला येथे आपण प्रत्यक्ष जे प्लॉट आहे आपले कलश सीड्स प्रायव्हेट लिमिटेड जालनाचे, इथं पूर्ण प्लॉट तुम्ही बघितले आहे आणि या प्लॉटची क्वालिटी एकदम चांगल्या पद्धतीने इथं बनलेली आहे. आणि तुम्ही आवर्जून शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की कलश सीड्स प्रायव्हेट लिमिटेडला प्राधान्य द्या व त्यांचे जे उत- वेगवेगळे उत्पादन आहेत त्या उत्पादनाला प्राधान्य द्या. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. असंच प्रेम देत राहा. जय जवान, जय किसान.